नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. पाठ आहे आपला एकशे पंचेचाळीसावा. या पाठमध्ये आपण पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या दरम्यानचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न अतिशय मजेशीर आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझ्या सर्व मित्रांना आणि लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. प्रश्न पहिला आहे, कोणत्या भाषेतील अट्टम चित्रपटाला सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा जाहीर झाला आहे? उत्तर सांगण्या अगोदर एक प्रश्न आपला प्रश्नामध्ये कव्हर होतो. तर सर्वोत्कृष्ट सत्तरावा प्रकार पडला बघा, सत्तरावा सत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा नुकतेच जाहीर झालेले आहेत. तर यामध्ये सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा कोणत्या चित्रपटाला जाहीर झाला? तर तो जाहीर झाला आहे बघा अट्टम या चित्रपटाला. इथे आपला एक प्रश्न कव्हर होतो. तर सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार कोणास जाहीर झाला? तर अट्टम अट्टम या चित्रपटास जाहीर झाला. तर हा जो काही अट्टम चित्रपट आहे तर तो कोणत्या भाषेतील आहे? तर तो आहे मल्याळम. पर्याय क मल्याळम. तर मल्याळम या भाषेतील आहे बघा अट्टम चित्रपट आणि या चित्रपटाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटास जाहीर झाला? तर तो झाला आहे वाळवी. वाळवी हा जो काही मराठी चित्रपट आहे याचे दिग्दर्शक आहेत बघा परेश मोकाशी यांचा हा वाळवी चित्रपट आहे आणि या वाळवी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट पुरस्कार कोणास जाहीर झाला? तर तो झाला आहे कांतारा या चित्रपटाला, कांतारा. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेताचा पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? तर तो जाहीर झाला आहे रिषभ शेट्टी यांना कांतारा या चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? तर तो झाला आहे नित्या मेनन व मानसी पारेख यांना, या दोघींना झाला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. त्यानंतर सर्वोत्कृष्ट व्ही एफ एक्स पुरस्कार कोणास जाहीर झाला? तर तो झाला आहे ब्रह्मास्त्र या चित्रपटासाठी.
ब्रह्मास्त्र. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? तर तो झाला आहे सूरज बडजात्या. सूरज बडजात्या. यामध्ये तीन प्रश्न महत्त्वाचे आहेत. सर्वोत्कृष्ट रा-, राष्ट्रीय चित्रपट कोणास जाहीर झाला? तर तो अट्टम या चित्रपटास कोणत्या भाषेतील आहे? मल्याळम या भाषेतील आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार कोणास कोणत्या चित्रपटात जाहीर झाला? तर तो झाला वाळवी. हे तीन प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, परंतु आपण एक्स्ट्रा माहिती देखील घेतलेली आहे. म्हणजे जर चुकून ते तीन नाही विचारले आणि इतर कुठले विचारले तर आपलं उत्तर चुकू नये यासाठी सर्व माहिती आपण घेतलेली आहे. पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार चोवीससाठी किती शौर्य पुरस्कारांना मंजुरी दिली आहे? प्रश्न I am P आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क एकशे तीन. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या भारताचे कितव्या राष्ट्रपती आहेत? तर त्या आहेत पंधराव्या राष्ट्रपती, पंधराव्या. तर यांनी दोन हजार चोवीससाठी एकूण एकशे तीन शौर्य पुरस्कारांना मंजुरी दिली आहे. तर त्यामध्ये चार कीर्तिचक्रे आहेत. चार कीर्तिचक्रे, त्या कीर-, चार कीर्तिचक्रांमध्ये तीन मरणोत्तर आहेत आणि एक सामान्य आहे. त्यानंतर अठरा शौर्य पुरस्कार, त्यामध्ये चार मरणोत्तर आहेत. त्यानंतर त्रेसष्ट सेना पदके, त्यामध्ये दोन मरणोत्तर आहेत. त्यानंतर अकरा नौसेना पदके, सहा वायुसेना पदके यांचा समावेश, म्हणजे एकूण एकशे तीन शौर्य पुरस्कार हे नुकतंच मंजूर झाले आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, देशातील रामसर स्थळांची एकूण संख्या किती झाली आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड पंच्याऐंशी. तर देशातील रामसर स्थळांची संख्या एकूण बघा पंच्याऐंशी एवढी झाली आहे, पंच्याऐंशी. नुकतंच तीन आणखी रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आला आहे, तीन ठिकाणांना आणखीन रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आला आहे आणि ते पकडून आता संख्या झाली आहे पंच्याऐंशी. अगोदर होती ब्याऐंशी, ब्याऐंशी आणि तीन आता पंच्याऐंशी झालेले आहेत. आता ते जे काही तीन रामसर स्थळे आहेत त्याबद्दल आपण माहिती पाहूया. पहिला आहे बघा नांजरायन पक्षी अभयारण्य. नांजरायन पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यातील आहे? तर तमिळनाडू, तमिळनाडू राज्यातील आहे नांजरायन पक्षी अभयारण्य. त्यानंतर काजुवेली पक्षी अभयारण्य, काजुवेली हे देखील तमिळनाडू या राज्यातील आहे. आणि पुसरा, त्यानंतर दुसरं आहे तवा जलाशय. तर तवा, तवा जलाशय हे कोणत्या राज्यातील आहे? तर मध्य प्रदेश या राज्यातील आहे. नुकतंच जे काही तीन रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आला आहे तर त्यामध्ये दोन तमिळनाडू राज्यातील आहेत आणि एक आहे मध्य प्रदेश राज्यातील. मध्य प्रदेश राज्यातील आहे तवा जलाशय. प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रसिद्ध तवा जलाशय ज्याला रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आणि काजुवेली पक्षी अभयारण्य व नांजरायन पक्षी अभयारण्य हे दोन जे आहेत ते आहेत तमिळनाडू या राज्यामधील.
आता रामसर स्थळांचा दर्जा देण्यात आला. आता सध्या केंद्रीय पर्यावरण मंत्री कोण आहेत? केंद्रीय पर्यावरण मंत्री तर ते आहेत भूपेंद्र यादव आहेत, भूपेंद्र यादव. हा जो काही रामसर करार आहे तर हा बघा पाणथळ प्रदेश संवर्धनासाठीचा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. कुठला तर आंतरराष्ट्रीय करार आहे. आणि जो काही रामसर आहे बघा रामसर, तर रामसर हे एक इराण देशातील शहर आहे. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, रामसर हे कोणत्या देशातील शहर आहे? कोणत्या देशातील? तर ते आहे इराण या देशातील ते शहर आहे. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला पाणथळ क्षेत्राचा विकास आणि बचावासाठी आंतरराष्ट्रीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कोणत्या वर्षी? तर दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तरला आंतरराष्ट्रीय बचाव आपलं सॉरी पाणथळ क्षेत्राचा विकास आणि बचाव करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. तर यामध्ये भारत एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये यात सामील झाला होता. किती तर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये भारत हा सामील झाला होता. भारतातील पहिले रामसर स्थळ हे कोणास जाहीर झाले होते? तर पहिले जाहीर झाले होते बघा चिल्का सरोवर, हे ओडिसा या राज्यामध्ये, ओडिसा. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, तर चिल्का सरोवर हे कोणत्या राज्यातील आहे? तर ते आहे ओडिसा या राज्यातील. त्यानंतर दुसरं आहे केवलादेवी राष्ट्रीय उद्यान, ते आहे आर जे म्हणजेच राजस्थान या राज्यातील. जर दुसरा प्रश्न विचारला भारतातील सर्वात मोठा रामसर स्थळ कुठलं, तर ते आहे सुंदरबन. आता सुंदरबन कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे पश्चिम बंगाल राज्यामध्ये, पश्चिम बंगाल सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. त्यानंतर सर्वात लहान रामसर आहे बघा रेणुका, हे आहे हिमाचल प्रदेशामध्ये, हिमाचल प्रदेश. महाराष्ट्रामध्ये सध्या किती रामसर स्थळे आहेत महाराष्ट्रामध्ये? तर महाराष्ट्रामध्ये सध्या तीन आहेत बघा, तीन. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, लोणार सरोवर आणि ठाणे खाडी असे तीन रामसर स्थळे आहेत महाराष्ट्रामध्ये. सर्वाधिक रामसर स्थळे ही कोणत्या राज्यात आहेत बघा, तर ती आहेत तमिळनाडू राज्यामध्ये, तमिळनाडू तमिळनाडू राज्यामध्ये राज्यामध्ये आहेत सर्वाधिक अठरा, अठरा आहेत बघा सर्वाधिक रामसर स्थळे, महाराष्ट्रामध्ये आहेत तीन. मागे आपण घेतलं तर देशा जगामध्ये सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या कोणत्या राज्यामध्ये आहे, सॉरी कोणत्या देशामध्ये आहे, जगाचा विचार केला तर, तर ते आपण मागे घेतलेले आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा पायलट प्रकल्प कोठे राबवला जाणार आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड जे एन पी टी बंदर. तर या बंदरावर देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा पायलट प्रकल्प हा राबवला जाणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, डब्ल्यू एच ओने कोणत्या आजाराच्या साथीला जागतिक आणीबाणी ही जाहीर केली आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, एमपॉक्स. हा जो काही आजार आहे तर तो खूप पसरत चाललेला आहे आणि यासाठी डब्ल्यू एच ओने एमपॉक्स या आजाराच्या साथीला जागतिक आणीबाणी ही जाहीर केली आहे. आता डब्ल्यू एच ओ म्हणजे काय, तर ती आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना. आणि तिची सॉरी तिचे मुख्यालय बघा जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी, जिनेवा स्वित्झर्लंड. प्रश्न भरपूर विचारला आहे, डब्ल्यू एच ओचे किंवा जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे, तर ते आहे जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. आता जागतिक आरोग्य दिवस, जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो, तर तो साजरा केला जातो एक सॉरी सात एप्रिलला, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. पुढचा सहावा प्रश्न आहे, प्रो कबड्डी लीग अकराच्या लिलावात कोण सर्वाधिक महागडा खेळाडू ठरला आहे? आता नुकतंच प्रो कबड्डी लीग अकराचा लिलाव हा पार पडला, तर यामध्ये सर्वाधिक महागडा खेळाडू कोण ठरला आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, सचिन तन्वर. तर सचिन तन्वर हा प्रो कबड्डी लीग अकराच्या लिलावात सर्वाधिक महागडा खेळाडू ठरला आहे. याला तमिळ थलायवाजने, ही जी काही टीम आहे बघा तमिळ थलायवाज, तर त्या टीमने दोन पॉईंट पंधरा करोड देऊन दोन पॉईंट पंधरा करोड देऊन आपल्या टीममध्ये या सचिन तन्वरचा समावेश केला आहे आणि हा सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे प्रो कबड्डी लीग अकराच्या लिलावामध्ये. यामध्ये अजिंक्य पवार नाव दिसेल बघा, अजिंक्य पवार आपल्या महाराष्ट्राचा खेळाडू आहे, महाराष्ट्राचा. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, अजिंक्य पवार हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तो तो आहे कबड्डी या खेळाशी संबंधित. कारण महाराष्ट्रामधील सर्वाधिक बोली लागलेली आहे बघा एक पॉईंट सात, म्हणजेच महाराष्ट्राचा जर विचार केला, हा पूर्ण देशाचा विचार आहे, तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील अजिंक्य पवार याला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बोली लागलेली आहे बघा, महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट सात एक पॉईंट सात करोडला बेंगळुरू बुल्स याने त्या बेंगळुरू बुल्सने त्याच्या संघात समावेश केलेला आहे आपल्या महाराष्ट्राच्या अजिंक्य पवारला. इथे समजून घ्या, हा पूर्ण भारताचा विचार केला, पूर्ण भारताचा, तर यामध्ये सचिन तन्वरला सर्वाधिक बोली लागली आहे दोन पॉईंट पंधरा करोड. आणि जर फक्त महाराष्ट्राचाच विचार केला तर महाराष्ट्राचा अजिंक्य पवार याला सर्वाधिक बोली लागलेली आहे, अजिंक्य पवार.
सातवा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीरच्या डी जी पी पदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ नलिन प्रभात. तर नलिन प्रभात यांची जम्मू आणि काश्मीरच्या डी जी पी म्हणजेच डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस या पदी निवड करण्यात आलेली आहे. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने कोणत्या ठिकाणाच्या भूगोलचित्रे आणि पेट्रोग्लिफ्सला संरक्षित स्मारके म्हणून घोषित केले आहे? तर महाराष्ट्र शासनाने रत्नागिरी या ठिकाणाच्या भूगोलचित्रे आणि पेट्रोग्लिफ्सला संरक्षित स्मारके म्हणून घोषित केले आहे. नववा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे राजदूत व स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ हरीश पर्वतनेनी. तर हरीश पर्वतनेनी याची संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे राजदूत व स्थायी प्रतिनिधी म्हणून निवड झाली आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेमध्ये नीता अंबानीची पुन्हा एकदा सदस्य म्हणून नियुक्ती झाली. बघा, सदस्य म्हणून नियुक्ती. दहावा प्रश्न आहे, पेंतोंगतार्न पेंगोंग सॉरी पेंतोंगतार्न शिनावात्रा पेंतोंगतार्न शिनावात्रा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? तर ती झाली आहे पर्याय क थायलंड. तर थायलंड या देशाच्या पंतप्रधानपदी पेंतोंगतार्न शिनावात्रा यांची नुकतंच नियुक्ती झाली आहे आणि ती थायलंड या देशाची सर्वात तरुण पंतप्रधान बनले आहे पेंतोंगतार्न शिनावात्रा. अकरावा प्रश्न आहे, भारत कोणत्या देशानंतर जगातील दुसरा सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक बनला आहे? तर पर्याय अ चीन. तर भारत हा चीन देशानंतर जगातील सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक बनला आहे. बारावा प्रश्न आहे, Flood Watch India app two point zero कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? पर्याय ड जलशक्ती मंत्रालयाने Flood Watch India app two point zero हे बघा लॉन्च केलेले आहे. तेरावा प्रश्न आहे, जुलै महिन्यातील I C C player of month दोन हजार चोवीसचा हा जो काही पुरस्कार दिला जातो तर त्याचे मानकरी किंवा या पुरस्काराचे विजेते कोण ठरले आहे? तर पर्याय ड गॅस ॲटकिन्सन आणि चमारी अटापट्टू. तर हे दोन खेळाडू म्हणजेच चमारी अटापट्टू महिलांसाठी आणि गॅस ॲटकिन्सन हे पुरुषांसाठी जुलै महिन्यातील I C C player of month दोन हजार चोवीस हे ठरलेले आहेत.
चौदावा प्रश्न आहे, जम्मू काश्मीरमध्ये किती टप्प्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे? तर नुकतंच एक केंद्रशासित प्रदेश आणि एक राज्य म्हणजेच जम्मू काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश आहे व हरियाणा हे राज्य आहे. तर या दोन्हीच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका ह्या नुकतंच जाहीर झालेल्या आहेत. तर त्यामध्ये प्रश्न विचारला आहे, जम्मू काश्मीरमध्ये किती टप्प्यात विधानसभा निवडणूक ही नुकतंच पार पडणार आहे? तर पर्याय अ तीन. तर जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यांमध्ये विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये पडू शकते, अजून सध्या तरी काही तारीख वगैरे आली समोर नाही, तर ती नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये पडू शकते. परंतु आता सध्या जम्मू काश्मीरबद्दल पाहूया. तर जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यांमध्ये विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. याचबरोबर बघा हरियाणा हरियाणा राज्याच्या देखील विधानसभा निवडणूक ह्या जाहीर झालेल्या आहेत. तर त्या एकाच टप्प्यात म्हणजे एकाच वेळी पार पडणार आहेत, एकाच दिवशी, आणि जम्मू काश्मीरच्या तीन टप्प्यांमध्ये पार पडणार आहेत. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, टिंबटिंब राज्यातील I N A मुख्यालय संकुलात ईशान्येतील सर्वात उंच ध्वज फडकविला. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क मणिपूर. तर मणिपूर राज्यातील I N A हे जे काही मुख्यालय संकुल आहे तर या ठिकाणी ईशान्येतील सर्वात उंच ध्वज फडकविला. तर तो किती फूट ध्वज होता जो फडकवला? तर तो होता एकशे पासष्ट फूट. एकशे पासष्ट फूट फूट एवढा उंच ध्वज हा I N A मुख्यालय संकुलात फडकविण्यात आला. आता हे संकुल कोणत्या ठिकाणी आहे? तर मणिपूर या राज्यामध्ये आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, इस्रोचा पृथ्वी निरीक्षण उपग्रह ई ओ एस आठचे कोणत्या यानाद्वारे श्रीहरिकोटा येथून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले? ज्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क S S L V D three. तर S S L V D three या द्वाना यानाद्वारे इस्रोचा पृथ्वी निरीक्षण उपग्रह ई ओ एस आठचे श्रीहरिकोटा येथून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. तीन प्रश्न इथे कव्हर होतात. कोणत्या यानाद्वारे? तर S S L V D three या यानाद्वारे. कोठून प्रक्षेपित करण्यात आला? तर श्रीहरिकोटा येथून. कोणता उपग्रह आहे? तर पृथ्वी निरीक्षण उपग्रह. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स जे अतिशय महत्त्वाचे होते परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. थोड्या वेळात आपण जे काही ठाण्यामध्ये पोलीस चालक भरती झाली तर त्याचा पेपर जे काय आहे तर त्यामध्ये जी केचे तसेच महत्त्वाचे चालवण्याचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत, ते देखील तुम्ही अवश्य पाहायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.